जय शिवराय लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणीला दिलेला शब्द सरकार पाळणार की नाही? लाडक्या बहिणीला एकवीसशे मिळणार की पंधराशे मिळणार?
म्हणून लाडक्या बहिणी बहिणींना पंधराशे वरून दोन हजार एकशे रुपये, एकवीसशे रुपये देण्याचं आम्ही या ठिकाणी जाहीर करतो.
विधानसभेत महायुतीला घवघवीत यश मिळालं, पण निकाल लागून तीन महिने झाले तरी लाडकी बहीणच्या पैशात वाढ झाली नाहीये. आणि याच मुद्द्यावरून विधान परिषदेत वादळी चर्चा रंगली. विरोधकांनी प्रश्नांची सरबत्ती केली आणि महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरेंना जाब विचारला.
स्थानिक ग्रामसेवक, स्थानिक अधिकाऱ्यांचा सर्ट घ्या घ्या मग याची पडताळणी झाली होती का नव्हती? झाली असेल तर मग आमचं म्हणणं आहे त्यांना अपात्र करू नका. त्यावेळी तुम्ही पात्र केलं सा, त्यावेळी तुम्हाला लाडकी बहीण वाटली. आता सावत्र झाली का निकाल लागल्यावर? आता सावत्र झाली का तुम्हाला निकाल लागल्यावर? त्यावेळी तुम्हाला लाडकी बहीण लागली, लाडकी बहीण दिसली, तुम्ही पुढच्या दोन महिन्याचं अनुदान या ठिकाणी दिलं.
विरोधकांनी केलेल्या आरोपांवर अदितीताई तटकरे हे काय म्हणाल्या जाणून घेऊया.
जाहीरनामा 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 हा पाच वर्षासाठी असतो. या अर्थसंकल्पामध्ये एकवीसशे करणार अशा पद्धतीचं वक्तव्य हे कुठेही केलेलं नाही.
खाली खाली मंत्री महोदय, त्याला पण प्रश्न विचारा ना.
पाच वर्षासाठी हा जाहीरनामा जाहीर केला जातो आणि नसेल मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय, मंत्रिमंडळ ज्या वेळेला त्या संदर्भातलं सूचित करेल, निर्णय करेल, त्यावेळेला विभाग म्हणून आम्ही तशा पद्धतीचा प्रस्ताव जो आहे हा शासनासमोर ठेवणार.
बजेटमध्ये एकवीसशे रुपयांची घोषणेची शक्यता धूसर आहे, कारण राज्यातील लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये अनुदान अर्थसंकल्पीय अधिवेशनात देण्याच्या घोषणेपासून आता सरकारनं घुमजाव केलाय. अर्थसंकल्पीय अधिवेशनात एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन कधीच दिलं नसल्याचं महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. तो जाहीरनामा पाच वर्षासाठी असल्याचंही आदिती तटकरे यांनी सांगितलंय. आदिती तटकरेंच्या या भूमिकेवर विरोधकांनी टीका केलेली आहे.
अर्थसंकल्प किंवा त्याच्या पुढच्या कालावधीमध्ये या संदर्भातला सकारात्मक विचार जो आहे तो करण्यात येईल. फेस्टो हा ज्या वेळेला एखादी युती किंवा आघाडी करत असते त्यावेळेला निश्चितपणाने त्या जे काही घोषणापत्र असतं त्याला अधीन राहूनच कुठलंही सरकार किंवा युती काम करत असते. आम्ही महायुती जे आहेत ते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली त्या संदर्भामध्ये काम करत आहोत. जास्तीत जास्त महिलांपर्यंत लाडकी बहीण योजनेचा लाभ हा देणं आणि त्याचबरोबर म्हटल्याप्रमाणे मुख्यमंत्री मोदयांनी सुद्धा त्यांच्या पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये की आम्ही बरोबर त्या सर्व बाबींचं नियोजन करून जे घोषणापत्रकामध्ये आम्ही वचन जे दिलेलं आहे लाडक्या बहिणींना त्यापासून कुठेही दूर न हटता त्यांना वचन दिलेला लाभ जो आहे तो आम्ही व्यवस्थित नियोजन करून त्या पद्धतीने आम्ही त्यांना देणार आहोत. जाहीरनामा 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 हा पाच वर्षासाठी असतो.
या अर्थसंकल्पामध्ये एकवीसशे करणार अशा पद्धतीचं वक्तव्य हे कुठेही केलेलं नाही.
खाली खाली मंत्री महोदय, त्याला पण प्रश्न विचारा ना.
पाच वर्षासाठी हा जाहीरनामा जाहीर केला जातो आणि योग्य पद्धतीनं त्या संदर्भातलाही प्रस्ताव विभाग म्हणून ज्या वेळेला शासन शासन असेल, मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय, मंत्रिमंडळ ज्या वेळेला त्या संदर्भातलं सूचित करेल, निर्णय करेल, त्यावेळेला विभाग म्हणून आम्ही तशा पद्धतीचा प्रस्ताव जो आहे हा शासनासमोर ठेवण्यात येईल.
की दोन हजार शंभर रुपये आम्ही पुढच्या अधिवेशनापासून, म्हणजे या मार्चच्या अधिवेशनापासून, म्हणजे पुढच्या बजेटपासून आम्ही देऊ, मुख्यमंत्र्यांनीच केलेली आहे. संजय राऊतांनी नाही नाही मुख्यमंत्र्यांची घोषणा आहे की दोन हजार शंभर रुपये तुमच्या जाहीर अहो हा हा आम्ही आम्ही तीन हजार सांगितले होते. मग किमान दोन हजार शंभर जे तुम्ही मान्य केले आहेत ते येणाऱ्या अर्थसंकल्पापासून आपण देणार आहात का? माझी.
जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षखाली कमिटी होती. तुम्ही जी आर काढला, एक अशासकीय सदस्याचा अध्यक्ष तुम्ही केला, कायद्यानं त्याला अधिकार दिले हे मान्यता देण्यासाठी. खाली तुम्ही लिहिलं स्थानिक ग्रामसेवक स्थानिक अधिकाऱ्यांचा सर्ट घ्या घ्या मग याची पडताळणी झाली होती का नव्हती? झाली असेल तर मग आमचं म्हणणं आहे त्यांना अपात्र करू नका.
विरोधक सुरुवातीपासून <laughs> त्या संबंधितला जो आरोप त्यांच्याकडून केला जातोय, त्यांच्या खऱ्या अर्थानं नेहमीच सुरुवातीला ही योजना जाहीर झाल्यापासूनच त्यांना ही योजना खुपते आणि आत्ता तर ज्या पद्धतीनं महिलांचा प्रतिसाद गेल्या पाच सहा महिन्यापासून मिळत आलेला आहे त्यातून तर विरोधकांमध्ये एक नैराश्य या योजनेच्या संदर्भामध्ये पसरलेलं आहे आणि तेच ते बहिणींच्या मध्ये पसरवण्याचा प्रयत्न करतायत. पण हे महायुतीचं सरकार सक्षम आहे. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखालचं असणारे महायुतीचं सरकार हे ladki Bahin yojana अशाच पद्धतीनं पुढं सुद्धा सक्षमपणे कार्यरत आणि यशस्वीरित्या आम्ही चालू ठेवणार. फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आपण महिला दिनाच्या पूर्वसंध्येला आपण महिलांच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत आणि मार्च महिन्याचा जो हप्ता आहे तो अधिवेशनाच्या कालावधीमध्ये आपलं अर्थसंकल्पीय बजेट आहे आणि ते झाल्यानंतर ज्या वेळेला विभागाच्या वतीने उपलब्ध केलं जाईल.